काय करताय काय नाही बस बस अग एक कुराडीला जरा दार लावित होतो बसानीच काम करत आता काय झालं तुला काय झालं म्हणजे तस काय तुम्हाला काय माहितच नाहीये निस्त काम काम कामच करा तुम्ही मग आता लक्ष पेक्षा काय देऊ नका तुम्ही झालं काय त्या मुद्द्याचं सांग मी घरातलं करते तुम्ही बाहेरचं करा ते हिंडताय बोमलो तुमचा भाऊ आणि भाऊजाई हिंडतो काय काहीतरी काम असून गेला गेलाय फिरायला तुम्ही लक्ष कधी माझ्यावरती म्हणता का आपण भाऊ बाहेर जाऊ कुठं काहीतरी खाऊ किंवा काय हाय का चालतंय बाबा तो आलो आपण जाऊ फिरायला एवढं मला ऐकत राहायचं नाही बाईक राहायचं मला का का म्हणजे मला नाही जमत पाट उठून सगळं सायपा करायचं संध्याकाळच्या धुन भांडे सगळं सगळं मीच करायचं पूर्वी काही सुद्धा करत नाही ती मग तिला समजून सांग ना ओ, सांग हो मी सगळ्याला समजून सांगते आपण तुमचा भाऊ काहीतरी काम करते का मला सांगा तुम्ही जाता शेता मध्ये जेवढं काम लगे घरी सगळे काम तुम्ही करता सगळे घरातले बी तुम्ही करता किंमत आहे का तुमच्या भावाला हाय का मला सांगा तुम्ही आता बर का थोरलाय मी करायला लागतात काम त्याला काय तुम्हाला किती बी बोला काही बोला भाऊ आहे ना तुमचं ते कस त्याची साईड घेणार तुम्ही का मग करायचं काय सांग मला व्हायला राहायचं तुम्ही सगळं करता कष्ट सगळं तुम्ही करता एका एक रुपयाचा हिशोब नाही देत एक रुपयाचा सुद्धा हा निसा उत्मात करतय चालतय काय चालतय तू म्हणती ना बघतो बोलून मी या विषयावर बघू झालं घात कापून हा चाललंय चाललंय ना काय उन्हात आणच घास कापताय काय करू आता निस्त राब राब राबायच तेवढंच येत तुम्हाला मग आता काय केलं पाहिजे काय केलं पाहिजे म्हणजे तुम्हाला काय अक्कल हाय का नाही आता तुम्हाला अक्कल काढायला लागली का अहो तसं नाही मग मला सांगा तुम्ही निस्त काम करता मग काय करायला पाहिजे आणि तुमचे दादा तेच काय करीत असं काहीतरी काम काय करता ते घरात बसून निस्त तीन टायमाच खायचं तुम्ही शेतातलं करायचं त्या गुरांचं करायचं नाही आता दुखत असं काय दुखत नाहीये एवढं गायांच दूध येत पैसे कुठं जातोय देता था था। काई काई कर, का हिशोब ते नाही आणि शेतातलं त्याचा पण हिशोब नाही आणि काय घ्यायचं म्हणलं का त्यांच्याकडे बिकारास हात पसरावा लागतो द्याय मग मोठा आहे सगळं अहो मोठा आहे मग आपलं काय आहे का नाही पुढं तुम्हाला समजत कसं नाही मी तुम्हाला काय सांगते समजतय काय समजतय मग आता काय करायला पाहिजे काय करायला पाहिजे आपण नोकऱ्यासारखं का काम करतोय हा ती पण आहे मग आता मला सांगा तुम्ही किती हुशार आहे सगळं काम तुम्ही करता एवढी तुमची मेहनत आहे आणि फळ कोणाला जाते कोणाला तुमच्या मोठ्या भावाला मी काय म्हणते आपण वायली राहू सांगून आपण बोलून बघून मला काय ऐकायचं नाही आपण वायली राहू मस्त आपलं आपलं करू मग बघा पैसाच पैसा आपल्याकडं आपली पण प्रगती होईल मग चांगली असं म्हणते मग विचार कर मी काय बोलते त्याचा बरं जाऊ दे मी बोलून बघतो मग त्याच्यावर संध्याकाळी आले फोटो झाले का फोटो काढून फोटो काढते का मी आता तर फोटो काढत होतीस आम्हाला दिसत नाही मला बघत होते मी फक्त हो का मला विचारणार तुम्ही कोण कोण म्हणजे का कोण आहे ती आपण कसं सांगताय मी काय करू भांडे भांडे घासून घे मी मीना रिकामी रिकामी आहे का मग तिकडं काय कर मला कशाला सांगताय म्हणजे कोणाला सांगू मग मी घरला स्वयंपाक केलाय तुला पण घातला एवढं माझं दुखत आहे असते हा का माझी शिर भरली म्हणून मला शिर भरली बरं फोन बघता नाही शिर भर तुझी हाताला थोडी भरली हाताला थोडी भरली ए बाय घस घस नाही तू काही कर मला नको कर म्हणजे फोन बघत नाही दुखत आहे का ना काहीच अगं पण तुला काय करायचंय बाई अय नीट बोल मोठे जरा नीट बोल म्हणजे केव्हा चांगलं बोलते तर काय काय चांगलं बोलली तुम्हाला हा काय चांगलं बोलली ग डोकं नका लावू माझ्या सोबत मला काही गरज नाही तर डोकं लावायची मग कशाला कोण आलं इथं भांडायला माझ्या सोबत कोण आलं म्हणजे घरले काम कर मग मी काही काम काम केलं नाही इथे येऊन करू का बापाच्या घरी कोणच नसतं करत नवरच्या घरी करावं लागत असतं कळलं सांगू मला नको सांगू म्हणजे ए बाय डोकं नको लावू काय कल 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 लावली तुम्ही तिकडे वावरात आवाज येतोय फार बायको सांगा ना काय सांगायचं मला काय सांगायचं म्हणजे खुशाल भांडती देऊन आव भांड करण्याची काय गरज नाही अख्खं घरचं सगळं काम मी केलं तिला फक्त मला भांडे कासून घे तुम्हाला माहिती ना शिर भरली माझी शिर भरली फोन बघत बसली फोटो काढायला लागली तवाने शिर भरली काय करू पण तू कोण सांगणार आहे मला कोण सांगणार म्हणजे हा अरे थांबा काय बोलू का नको काय हा बोला तुम्ही बोला काय काम आहे तरी बोलल्याशिवाय तरी

तुम्ही चांगली मा? एक मिनट आय ना रोज माझ्या माग तुम तुला रा लावलंय आम्हाला वायलं राहायचंय आम्हाला वेगळं राहायचंय एकत्र राहायचं नाही आमचं पटत नाही रोजच झालंय रोजच आम्ही काम करायची का ही बुन बुन माग लावून घ्यायची एक काम करू यांची इच्छा आहे ना वेगळं राहायचंय तुला वायलं राहायचंय ना हा मग कोण तुला वायलं राहायचंय ना चालते आजपासून ना आपण राहू चवण ना तुम्हाला हा मग असं करा तुम्ही दोघे ना निघा काय हा वेगळं राहायचं ना आम्ही दोघं भाऊ एकत्र राहतो आमचं नाही बरोबर आहे भांडणं तुमची ना तुम्ही दोन्ही करा बाहेर वा आम्ही भाऊ भाऊ नाही राहू शकत अरे आम्ही राम लक्ष्मणाच्या जोडीवानीय अरे म्हातारा गेल्यापासून आम्ही घर सांभाळ अख हे घरदार शेतीवाडी आम्ही फुलावली माहितीये का तुम्हाला गोठा दिसतो ना गुरांचा तो सुद्धा आम्ही काष्टाने उभा केलाय तुम्ही काल आलात की लागला दोघी काल काल करायला हा तुम्ही जन्माच्या आधीपासून आम्ही भाऊ भाऊ एकत्र आणि शेवटपर्यंत एकत्र राहणार आहे कळला का तुम्हाला आणि हा पटत जर तुमचं नसाल ना बिंदाच निघून जाईत ना आम्हाला तुकडा खाऊ घालायलाय ना आमची आई बघ कमी अजून पण आम्हाला भाऊ भावांना एक करायचं स्वप्न आहे ना बघू सुद्धा नका तुम्ही अरे यांना काही काम नाहीत ना दादा म्हणून यांना यास सुचत यांना एकदा वावर झुपलं ना मग कळून हा एक काम कर उद्यापासून ना रानात घेऊन जास्त कष्ट करायला आणि तू आख्या गायांच्या दारा काढायच्या आणि शान काढायचं आणि खायला भी तू टाकायचं त्याशिवाय बंद वाल पण काम येतं का ये होईल हळूहळू होईल हा चालते शिकवा आम्ही तुम्हाला काय अडचण नाही आणि होय दमताना दारा काढाय तुला मला नाही येत हा नाही येत ना धरून पीळ सड आपण निघून जाव चला लाग का आम्हाला आणि चल जात की उद्यापासून आताच हो चल चांगल्या कामाला उशीर नसतो करायचा चला निघा ए चल जा दारागड पळ घरातले काम राहित ना दे बघन आम्ही जा चल चला चला पटापाटा चल। बघितलं काय आम्हाला वाईल गाडीत होते काय झालं बाबा चांगला झालं मला चांगली झोरात बरं असंच अस जा जरा उलीतले धापा धरलेना आणि तू काय काळजी करू नको आम्ही ना तुझं तेरा वी पर्यंत काही येगडे निघणार नाही नाही करतोय ते माझा अरे तू सांगा का तू आम्ही लय हकलून लावलं तरी कुठं जात नाही दोन दिवसांनी मला ती झक मारणारच आणि बरं का तू बी ऐकायचं नाही आपला भाऊ आहे ना माग विंदास ऐकत असतो मग म्हणलो नसतो तुला तुला काय सांगितलं असत असं झालंय म्हणून बरं आता यांना चांगला आज आपण जरा निवंत पडू चल चल चला मतर तू पण सर